श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात मी वैदेही नाखरे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये व्यवसायाने कृषीसेवक असले तरी मनानं मात्र लेखक असलेले, कथा आणि कविता जपणारे असे राहुल निकम आपल्यासोबत आहेत. त्यांच्या नुकत्याच संवर्ग या कथासंग्रहाला कविवर्य नारायण सुर्वे साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांचा बिजवई हा कथासंग्रह देखील यापूर्वी प्रकाशित झालेला आहे आणि तसंच जिणं हा त्यांचा 2006 साली कविता संग्रह देखील प्रकाशित झालेला आहे. त्यांच्या कथालेखनाला आणि कविता लेखनाला अनेक पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या कथा अभ्यासक्रमात देखील आहे. अशा या लेखकांचा आज आपण साहित्य प्रवास जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार मॅडम.
सर, सुरुवातीला आपल्या खानदेशवासियांना अभिमानास्पद म्हणजे आपल्या संवर्ग या कथासंग्रहाला जो कविवर्य नारायण सुर्वे साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे त्यासाठी मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करते.
धन्यवाद मॅडम.
सर, या कथासंग्रहाबद्दल काय सांगाल? संवर्ग या कथासंग्रहाचा प्रवास कसा घडला?
मॅडम, संवर्ग या कथासंग्रहामध्ये राजकीय, सामाजिक आणि आर्थिक स्वरूपाच्या या कथेची मांडणी मी केलेली आहे. हा जो कथासंग्रह आहे तर यातील कथा लिहित असताना म्हणजे मी जो जीवनानुभव घेतला आहे, त्यानंतर ज्या काय जाणीवा, नंतर ज्या काय नेणिवेतून जे मला सुचलं, नंतर मी समाजामध्ये काम करत असताना, मी आता कृषी विभागामध्ये असल्यामुळे मला ह्या समाजामध्ये वावरत असताना ज्या मी शासनाच्या योजना राबवत असतो, शासनाच्या योजना राबवत असताना माझ्या आसपास ज्याप्रमाणे अल्पभूधारक शेतकरी असतात, मध्यमभूधारक शेतकरी असतात, तसेच जे महाभूधारक शेतकरी असतात, त्याचप्रमाणे भूमिहीन शेतकरी हे सुद्धा माझ्या अवतीभोवती असतात. तर या शेतकऱ्यांपर्यंत ज्या योजना राबवत असताना मला जो अनुभव येत असतो किंवा त्या योजनांची मी अंमलबजावणी करत असताना जे काय मला त्यांच्यासोबतचं जो अनुभव येतो तर त्यांची मांडणी मी कथासंग्रहामध्ये ज्या एकूण 11 कथा आहेत त्या 11 कथांमध्ये मी केलेली आहे. हा जो कथासंग्रह आहे हा कथासंग्रह पुण्यातील जे नामवंत प्रकाशक आहेत अरुण जाखडे सर यांनी स्वीकारून हा कथासंग्रह त्यांच्या पद्मगंधा या प्रकाशन संस्थेमार्फत त्यांनी प्रकाशित केला. यातच खूप सारं आलं असं मी समजतो.
हा कथासंग्रह प्रकाशित झाला, वाचकांच्या हाती पडला आणि याला योगायोगाने पुरस्कार देखील मिळाला. प्रतिक्रिया काय काय आल्या समाजातून?
यातील ज्या कथा आहेत त्या सामाजिक आहेत, राजकीय आहेत, त्याचप्रमाणे आर्थिक स्वरूपाच्या देखील आहेत.
म्हणजे ह्या नुसत्या एकाच समाजापुरत्या मर्यादित नसून जे आर्थिक स्वरूपाचे आहे, जसं आपणाला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण ह्या ज्या गरजा आहेत, त्याचप्रमाणे एक रोजगाराची सुद्धा आता एक गरज बनून गेली आहे. प्रत्येक हाताला, प्रत्येक मजुराला, तसेच जो शिक्षित झालेला जो वर्ग आहे त्याच्या हाताला एक रोजगार मिळणं खूपच गरजेचं असल्यामुळे मी त्यांचं जे आर्थिक स्वरूपाचं जे भान आहे ते जपून मी यातील कथेची मांडणी केलेली आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे ह्या कथेच्या संदर्भात मला बरेचसे वाचकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ते म्हणतात की ह्या आम्ही अनुभवतोय, जे आम्ही अनुभवतोय त्यातीच मांडणी आपण ह्या कथासंग्रहामध्ये केलेली आहे. त्यामुळे ह्या कथा वाचकाच्या मनापर्यंत भिनतात.
बरं. यानंतर कविता संग्रह देखील आपला 2006 साली प्रकाशित झालेला आहे, जीण नावाचा. त्या कविता संग्रहाबद्दल काय सांगाल? मुळात आपण सुरुवातीला कविता करायला सुरुवात केली आणि मग त्यानंतर कथा लेखनाकडे वळलात, तर हा प्रवास कसा झाला?
मी ज्यावेळेस माझं बालपणातून मी जो प्रवास करत होतो, मी एका खेड्यामधून आलेलो. खेड्यामधून आल्यामुळे जी परिस्थिती आहे ती अतिशय गरिबीची परिस्थिती, वडील हातमजुरी करणारे, नंतर जे आई असंच शेतीचं काम करणारी किंवा कुठेतरी मजुरीने जाणारी, हा जो प्रवास आहे तर मी त्या आईच्या सोबत मी सुद्धा जे निंदणं, खुरपणं, कापूस वेचणं ही कामं मी लहान असताना ती केलेली आहेत.
हं, हं.
त्यानंतर जेव्हा मी प्राथमिक शाळेमध्ये आलो, तसंच ज्यावेळेस मी माध्यमिक वर्गामध्ये आलो, माध्यमिक शिक्षण घेत असताना मला एक वाचनाची गोडी लागली.
हं, हं, हं.
पाचोरा तालुक्यामधील कळमसरा हे माझं गाव आहे. ह्या गावामध्ये माझ्या एक बसस्टँडच्या जवळ जवाहर वाचनालय म्हणून एक वाचनालय त्यावेळेस होतं आणि आता देखील आहे. तर तेव्हा मला वाचनाची भूक एवढी होती की मी सकाळी एक पुस्तक आणायचो, कुठली तरी कादंबरी आणायचो, संध्याकाळपर्यंत वाचायचो आणि ते संध्याकाळी परत करायचो. परत दुसरं पुस्तक मी घेऊन यायचो.
हं, हं, हं.
म्हणजे असं मी जवळपास खूप सारी पुस्तकं मी वाचलेत. तर हे जे वाचन करत असताना त्यामुळे काय झालं आहे, माझं जे प्रगल्भता जी आहे, वाचन केल्यामुळे बराचसा तो भरणा झाला आहे.
हं, हं, हं.
अक्षरशः काही वेळेस असं घडायचं तर वडिलांना असं वाटायचं की हा अवांतर जास्त वाचतोय, ते मजूरच.
हं.
आई वडिलांना शिक्षणाची गोडी, पण त्यांना असं वाटायचं हा अवांतर जास्त वाचतो, याने अभ्यासच केला पाहिजे.
हं, हं, हं.
त्यामुळे ते मला बोलवायचे, रागवायचे. कधी कधी तर मी काय करायचो, जे अभ्यासाचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये मी कुठलं तरी कविता संग्रह, कथासंग्रह असा ठेवायचो आणि मी ते वाचायचो.
हं, हं, हं.
म्हणजे अभ्यासामध्ये मागे होतो असं पण नाही, अभ्यास करून मी अवांतर वाचनाची भूक भागवत होतो.
हं, हं, हं.
पण ते वडिलांना असं रुचायचं नाही, ते मला त्याबद्दल बोलायचे, मारायचे, पण मी शेवटपर्यंत ते काही सोडलं नाही.
बरं.
वाचन मी सुरूच ठेवलं आणि त्यामुळे माझा लिखाणाचा प्रवास तो सुरू राहिला.
कविता कशा लिहिल्या? पहिली कविता केव्हा सुचली?
पहिली कविता सुचली असं म्हणता येईल की मी आईसोबत मी कामाला जात असायचो, आईसोबत मी पण आईच्या मागे मागे जायचो. मग ते आईच्या मागे जात असताना असंच ते उन्हातान्हाचं, तिथला तो फपुटा, ते रस्त्यावरचं जे बैल गाड्या, जनावरं, त्यांच्यापासून उडणारी ती धूळ वगैरे, म्हणजे ते मला असं भावत होतं, असं वेगळंच वाटायचं ते. आणि त्यामुळे आणि ती आईची मेहनत, त्यामुळे मी माझी सुरुवातीला एक माय म्हणून कविता मी ते आईच्या ज्या आशा अपेक्षा ज्या होत्या माझ्याबद्दल, तर त्या मी मांडण्याच्या त्या कवितेमधनं प्रयत्न केला.
तर आपला प्रवास तसा खडतर आहे. एखादी कविता आमच्या श्रोत्यांसाठी सादर केली तर आम्हाला आवडेल ऐकायला.
हो मॅडम, माय नावाची कविता जी जिनं या कविता संग्रहामध्ये आहे ती मी आपल्यासमोर मांडतो. वाहन तुटली बंध निसटला, डोईवरचा भार माय देहावर आदयला. काळजी लेकराची, काळजी लेकराची दादल्याचं तान, मोई इकून राती घास मुखात जाईन. चार पैसे येतीन, चार पैसे येतीन माय चोईले शेईन, फाटक्या लुगड्याले ठिगायला येईन. फाटक्या संसाराले शिव कोण्या दोऱ्यानं, फाटक्या संसाराले शिव कोण्या दोऱ्यानं, त्याच्यासाठी जाय माय मोईले होऱ्यानं. झोपडीले पालं, झोपडीले पालं कुडाले लिपन, तरी म्हणे माय पोऱ्या मास्तर होईन, पोऱ्या मास्तर होईन.
खूप सुंदर. आपल्या पुस्तकाला जे जीणं नाव आहे ते इथपासून सुरू झालं असावं आणि त्याचा प्रवास संवर्गापर्यंत आत्ता आलेला आहे आणि तो असाच पुढे चालू राहणार आहे. त्यानंतर आपल्याला बीजवाई हा देखील आपला कथासंग्रह प्रकाशित झाला. त्याला बरेच पुरस्कार देखील मिळाले. वाचकांच्या मनामध्ये त्याने एक स्थान निर्माण केलं आहे असं मी म्हणेन. या बीजवाई कथासंग्रहाबद्दल काय सांगाल?
बिजवाई हा जो कथासंग्रह आहे मॅडम, तर या कथासंग्रहामध्ये एक जामनेर, पाचोरा, नंतर भुसावळ, मुक्ताईनगर हा जो काही बेल्ट आहे तर याच्यामध्ये एक तावडी बोली बोलली जाते. तर या तावडी बोलीचे संवाद जे आहेत, जी बोलीभाषा आहे, तर त्या संवादाची जी बोलीभाषा आहे तिचा मी त्या तावडी बोलीमध्ये वापर केलेला आहे. आणि निवेदक म्हणून जी प्रमाण भाषा मराठी, तर या पद्धतीने मी ते कथालेखन निवेदन केलेलं आहे. तर या कथासंग्रहामध्ये एकूण 11 कथा आहेत. तर या 11 कथा ज्या आहेत तर त्याच्यामध्ये रोजगार, नंतर बीजवाई, पंचनामा या पद्धतीच्या ज्या म्हणजे शेतकऱ्याशी निगडीत ज्या कथा आहेत त्याची मी त्याच्यामध्ये मांडणी केलेली आहे. जो काय मला अनुभव आला आहे ते मी त्याच्यामध्ये मांडलेलं आहे.
खूप सुंदर. आणि या पुस्तकाला डॉक्टर गंगाधर पानतावणेंची प्रस्तावना देखील लाभलेली आहे.
हो.
आणि बीजवाई कथासंग्रहाबद्दल सांगायचं झालं तर शेतकऱ्यांची दुःख असतील, उपेक्षित वंचित पीडितांचं दुःख आपण अतिशय प्रभावीपणे मांडलेलं आहे. आणि जगणं जे आहे परत आपल्या लेखनातून ते जगणं कविता किंवा कथेच्या माध्यमातून ते प्रदर्शित होत असतं असं वाटतं. ह्यानंतर आपल्याला अनेक पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहेत. ते म्हणजे महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे माधव मदाने पुरस्कृत शरदचंद्र चिरमुले स्मृती पुरस्कार 2017 बिजवाई कथासंग्रहाला, अस्मितादर्श वाङ्मय पुरस्कार 2016 लातूर येथील अस्मितादर्श साहित्य संमेलनात बिजवाई कथासंग्रहालाच देखील तो पुरस्कार मिळाला आहे. दिनमित्रकार सत्यशोधक मुकुंदराव पाटील साहित्य पुरस्कार 2017, त्यानंतर भी ग रोहमारे ट्रस्ट पोहेगाव यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या राज्य पातळीवरील ग्रामीण साहित्य पुरस्कार देखील आपल्याला मिळालेला आहे बिजवाई या कथासंग्रहाला. सूर्योदय सर्वसमावेशक मंडळ जळगाव यांच्या वतीने सूर्योदय कथा पुरस्कार 2018, पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार असे अनेक पुरस्कार आपल्याला मिळालेले आहेत. ह्या सगळ्या पुरस्कारांमध्ये जेव्हा पुरस्कार मिळतो तेव्हा निश्चितच एक प्रेरणा लेखकाला मिळत असते आणि हे जेव्हा पुरस्कार जाहीर झाले तेव्हा काही भावस्पर्शी आठवण आपल्या मनामध्ये आहे काय?
पुरस्कार मिळणं म्हणजे एक जबाबदारी वाढणं असं मी समजतो. पुरस्कार मिळाला म्हणजे मला समाजासमोर आणखी वेगळ्या पद्धतीनं काहीतरी मांडणी करावी लागेल किंवा त्यांचं जे दुःख आहे, त्यांच्या ज्या वेदना आहेत, दारिद्र्य आहे, अवतीभोवतीचा जो भोवताल आहे, याची मांडणी करण्याची जाणीव आणि जबाबदारी माझ्यावर जास्त प्रमाणात पडते असं मी समजतो.
हं.
आणि पुरस्कार मिळाला म्हणूनच ती साहित्यकृती चांगली आहे असं देखील नाही.
हं.
ती वाचकांच्या मनापर्यंत जाणं महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
ज्यावेळेस ती वाचकाला भावते आणि त्यांचं मला ज्यावेळेस प्रतिक्रिया मिळते, त्यातच मी तो मला एक पुरस्कार मिळाला असं मी समजतो.
हं. राहुलजी, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे, ज्याच्या अंतर्गत FYBAच्या वर्गाला सुद्धा आपलं दप्तर नावाची कथा आहे त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्या कथेचा किंवा कवितेचा अभ्यासक्रमात जेव्हा समावेश होतो ती निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या काय नेमक्या भावना होत्या?
माझी FYBला ज्यावेळेस कथेचा समावेश बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांच्या अंतर्गत FYBच्या अभ्यासक्रमाला माझी जी दप्तर नावाची कथा घेण्यात आली, त्यावेळेस मला असं खूप असं म्हणजे वेगळ्याच पद्धतीनं ते फील झालं.
हं.
कारण माझं लिखाण मोजकं, माझे असं म्हणजे खूप सारं मी खूप लिहिलं आहे असं पण नाही. फक्त एक चर्चा खूप झाली, कारण मी त्या वेदना मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
हं.
दप्तर या कथेमध्ये एका बालकाचं बालमन आहे.
यानंतर आपण त्या प्रतिकूल परिस्थितीमधून प्रवास करून कृषी सेवक ह्या पदापर्यंत आलात आणि आपण हे क्षेत्र कसं काय निवडलं याबद्दल काय सांगाल?
मघाशीच मी सांगितलं की मला वाचनाची खूप आवड आहे. माझं शिक्षण एक 10वी ते पर्यंत झालं. त्यानंतर मी डिप्लोमा केला. म्हणजे 18.5 ते 19 या वर्षी नोकरीला लागलो. पुढचं जे शिक्षण मला करायचं आहे ते मी BSc agri केलं. म्हणजे मला फक्त हे जे साहित्याशी निगडीत जे आहे ते मी केलेलं नव्हतं, पण मला एक भूक होती, त्यामुळे मी परत मराठीमधनं MA केलं.
हं, हं, हं. हं.
पण त्या जोडीनं माझं वाचन प्रवास जो आहे तो सुरू असल्यामुळे मला लिखाणाची गोडी पहिल्यापासूनच होती.
हं,
आणि मी ते लिहित राहिलो आणि लिहित असतानाच ते जे नियतकालिक आहेत, महाराष्ट्रभरातील नियतकालिक आहेत, त्यातून ते जे लिखाण आहे ते प्रसिद्ध होत गेलं. तसंच माझी ज्या कथा आहेत त्यांचं अनुवाद देखील झाला. सदानंद देशमुख, जयंत पवार यांच्या बरोबरीने माझ्या कथेचा अनुवाद ज्यावेळेस प्रसिद्ध झाला त्यावेळेस मला खूपच असं वेगळंच असं वाटायला लागलं. खूप आनंद झाला.
हिंदी भाषेत हा अनुवाद झाला.
हिंदी भाषेमध्ये अनुवाद झाला. भगवान वैद्यांनी केला, राजेंद्र मुंडेंनी केला आणि त्यांनी जे महाराष्ट्रातील 21 कथाकार आहेत त्यांच्या सोबतीने माझा जे कथा घेतली त्यामुळे मला खूप असं आनंद वाटला.
लेखन प्रवासातली आपल्याला प्रेरणा कोणाकडून मिळाली किंवा आपले आवडते लेखक कोण आहेत?
मी असं म्हणजे आवडते लेखक नाही म्हणता येणार, कारण मी खूप वाचलेलं आहे. त्याच्यामुळे असं फक्त मला ग्रामीण कथाकारांची मला खूप गोडी आहे. मी वाचत असताना सदानंद देशमुख वाचलेत, जयंत पवार वाचलेत, रा. र. बोराडे वाचलेत. त्याचप्रमाणे माझे मित्र आहेत अशोक कोळी, दीपध्वज कोसदे यांचं लेखन वाचत असतानाच ज्या दलित ज्या कथा आहेत त्यांचीसुद्धा मी बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने त्यांचा अभ्यास केला आहे. अर्जुन डांगळे, नंतर अमिताभ, त्यानंतर शंकरराव खरात यांच्या कथा देखील मी अभ्यासल्या आहेत.
बरं. आपला हा जो प्रवास आहे, आपण तरुण आहात आणि ह्या सगळ्या लेखन साहित्याला आपण सुरुवात केलेली आहे आणि अजून बरंच आपल्याला कार्य करायचं आहे पुढे असं मी म्हणेन. आपले जे तरुण मित्र आहेत, लेखक आहेत, यांना आपण काय सांगू शकाल ह्या मुलाखतीच्या माध्यमातून?
आजची जी परिस्थिती आहे तर आजचं जग जे आहे ते एक मोबाईलच्या अवतीभोवती गुरफटलेलं असल्यामुळे जे वाचन संस्कृती आहे ती खूपच कमी झालेली आहे असं मी समजतो. कारण जे शिक्षणासाठी म्हणजे जे अभ्यासाचं जे आहे ते सुद्धा वाचन कमी झाल्यामुळे अवांतर वाचन तर कमीच झालेलं आहे. तर मी नवतरुणांना किंवा माझे जे समवयस्क जे आहेत त्यांना मी एक तो किंवा एक संदेश देऊ चाहतो की मोबाईलमध्ये जो गुरफटलेला वर्ग आहे त्याच्यातून बाहेर पडून ती म्हण आहे, वाचाल तर वाचाल, म्हणजे तुम्ही जर वाचलं तरच तुमची प्रगल्भता तयार होऊ शकते. तुम्ही कुठेतरी म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये तुम्ही वावरू शकतात. म्हणून वाचन करणे हेच मी हिताचे समजतो.
सोशल मीडियाचा वापर आजकाल तरुण लेखक करत आहे, त्याच्यावर बरंच काही वाचतात आणि आपलं लेखन साहित्य देखील शेअरिंग सुरू असतं. ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
सोशल मीडियाच्या माध्यमातून पुस्तकंसुद्धा प्रकाशित होत असतात. तर ती जे आहे म्हणजे आपल्या हातामध्ये कधीही आपण त्या पुस्तकांचं वाचन करू शकतो. ती जी पुस्तकं आहेत डिजिटल मीडियावरची पुस्तकं, ई बुक्स, तर हे जे आहेत हे खूप अभिमानाची बाब आहे. कारण म्हणजे कधीही आपण हातामध्ये मोबाईल घेतल्यानंतर आपण त्याचा अभ्यास करू शकतो, त्याचं वाचन करू शकतो. ही आनंदाची गोष्ट आहे.
आगामी काळात आपण आता सध्या काय लेखन करत आहात?
मी आता कादंबरीच्या दिशेने मी प्रवास करतोय.
कादंबरीचा प्रवास करत असताना एक शेतकरी वर्ग जो आहे, अल्पभूधारक शेतकरी वर्ग, तर याने एक सामाजिक आणि आर्थिक बाबतीत कुठल्या बाजूने त्याने एक प्रवास करावा किंवा त्याची जी आर्थिक बाजू, जी दुबळी बाजू असते तिला भरभक्कम कशा पद्धतीने करावं, याच्यासाठी मी कादंबरी लेखनाचं एक हातामध्ये घेतलेलं आहे.
आपल्या या कादंबरी लेखनाला जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देते. आपल्यासारख्या तरुण युवा लेखकांची आणि सामाजिकतेची जाण असणाऱ्या लेखकांची खरोखर समाजाला देखील गरज आहे. असं साहित्य दिवसेंदिवस लोकांच्या हातात आलं पाहिजे आणि जाणीव आणि जागृती ज्योत जी आहे ती आपल्या लेखणीच्या माध्यमाने अशीच तेवत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करते. आपण आलात त्यासाठी आपले मनापासून आभार, धन्यवाद. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात मी वैदेही नाखरे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये व्यवसायाने कृषीसेवक असले तरी मनानं मात्र लेखक असलेले, कथा आणि कविता जपणारे असे राहुल निकम आपल्यासोबत आहेत. त्यांच्या नुकत्याच संवर्ग या कथासंग्रहाला कविवर्य नारायण सुर्वे साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांचा बिजवई हा कथासंग्रह देखील यापूर्वी